नमस्कार मित्रांनो, जीवन समृद्ध करूया या यूट्यूब चॅनलवर मी डॉक्टर योगेश दाऊदखाने आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक सिरीज घेऊन येत आहोत. या सिरीजमध्ये आपण हे समजून घेत आहोत की आपलं कॉन्शियस माइंड आणि subconsciousmind, आपलं बाह्य मन आणि अंतर्मन हे एक्झॅक्टली काम कसं करतं आणि अशा कुठल्या गोष्टी आहेत, अशा कुठल्या क्वालिटीज आहेत आपल्या सबकॉन्शियसच्या की ज्या आपण समजून घेतल्या पाहिजेत, सो that आपल्याला आपलं जीवन समृद्ध करता येईल. मित्रांनो, हा चॅनल केवळ तुमच्यासाठी समर्पित आहे आणि आपल्या सर्वांचं जीवन समृद्ध करणं हा एकमेव उद्देश या चॅनलचा आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, पहिल्या व्हिडिओमध्ये की आपलं <clears throat> कॉन्शियस माइंड सबकॉन्शियस माइंडचे बेसिक डिफरन्सेस काय. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की एक दृष्टी आणि शक्ती या दोघांचा ताळमेळ कसा असतो आपल्या बाह्यमन आणि अंतर्मनामध्ये. जर का तुम्ही हा व्हिडिओ मिस केला असेल, व्हिडिओ 1 व्हिडिओ 2, तर लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं प्लीज जावा, तो व्हिडिओ बघा, सो that तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा उलगडा व्यवस्थित होत जाईल. ॲब्रप्टली कुठला तरी व्हिडिओ बघायचा आणि काहीतरी अर्धवट समजून घ्यायचं, ह्याच्यापेक्षा थोडा वेळ काढा स्वतःसाठी आणि हे व्हिडिओ बघा. सो मित्रांनो, घेऊन येत आहोत आता पुढचा फरक आपल्या जागृत मन आणि अर्धजागृत मन, कॉन्शियस माइंड आणि अनकॉन्शियस माइंडमधला. आपण ऑलरेडी बघितलं की कॉन्शियस माइंडकडं पॉवर खूप लिमिटेड असती, अनकॉन्शियसकडं पॉवर खूप जास्त असती. आपण ऑलरेडी बघितलं की कॉन्शियस माइंड गोष्टी बघू शकतं, अनकॉन्शियस माइंड गोष्टी नाही बघू शकत. अजून एक फरक, जो एक सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे, ते म्हणजे आपलं कॉन्शियस माइंड हे mature माइंड असतं, हे प्रगल्भ मन असतं आणि अनकॉन्शियस हे इमॅच्युअर असतं. आता तुम्ही म्हणाल, जर का त्याच्याकडे एवढी पॉवर आहे, एवढी ताकद आहे आणि ते जर का इमॅच्युअर आहे तर त्याच्याकडून मी काम कसं करून घेणार? कॉन्शियस माइंड जे काही mature माइंड आहे की जे प्रगल्भ माइंड आहे, प्रगल्भ मन आहे, त्याला सगळ्या गोष्टी समजतात. तर या सगळ्या प्रगल्भ मनाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला एका लिमिटपर्यंतच घेऊन जाऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, जर का मी तुम्हाला विचारलं की तुमच्याकडं आज किती पैसे आहेत, तुम्ही काहीतरी एक अमाऊंट सांगाल की एक्स अमाऊंट आहे माझ्या बँकेमध्ये, माझ्या घरामध्ये, माझ्याकडं कॅश आहे, माझ्याकडं शेअर्स आहेत, what ever माझी टोटल इन्व्हेस्टमेंट आणि टोटल पैसे एवढे आहेत. आणि त्या पैशातून मी जर का तुम्हाला त्याच्या 10 पट, 20 पट, 50 पट महागाची गोष्ट कशी विकत घ्याल हे विचारलं तर तुमचं कॉन्शियस माइंड म्हणेल की अरे आपल्याकडं तर आत्ता फक्त 50 लाख रुपये आहेत आणि मी 5 कोटी रुपयाचा फ्लॅट कसा विकत घेऊ. ह्याला म्हणतात एक प्रगल्भ मन, mature मन. कारण चूक काही नाही आहे, त्या मनाची चूक काही नाही आहे. त्याला एवढंच कळतंय की आपल्याकडं पैसे कमी आहेत आणि आपल्याला जास्त गोष्ट घ्यायची आहे पण ती पॉसिबल नाही. तर ते पॉसिबिलिटी आणि नॉन पॉसिबिलिटीच्या एका रिदममध्ये चालतं की कुठली गोष्ट पॉसिबल आहे, कुठली गोष्ट पॉसिबल नाही. पण तेच जर का एक अनकॉन्शियस माइंड असेल तर मी त्याला म्हणतो की तो प्रगल्भ नसतं, ते कधीच, ते इमॅच्युअर असतं. तर इमॅच्युअर एखादा लहान मुलगा जसा असतो 5 वर्षाचा, त्याला तुम्ही से 10-10 रुपयाच्या 5 नोटा दाखवा, तुला या 5 नोटा पाहिजेत का 100 रुपयाची एक नोट पाहिजे, तर तो नक्कीच 10-10 रुपयाच्या 5 नोटा घेईल, कारण त्याला जास्त गोष्टी पाहिजेत. पण त्याला हे समजणार नाही की 100 रुपयाची एक नोट ही 10-10 रुपयाच्या 5 नोटेपेक्षा दुप्पट प्रभावशाली आहे. त्याला ते नाही कळणार. त्याला एवढ्याच गोष्टी कळतील की मला काय पाहिजे, तर 5 गोष्टी पाहिजेत, एकापेक्षा 5 बऱ्या, म्हणून तो 5 घेईल. आता हा जर का बघाल तर आपल्याला वाटेल की हा तर डिसॲडव्हान्टेज आहे. खूप लोकांना वाटेल की अरे जर का मन आपलं subconsciousmind जर का प्रगल्भ नाही आहे, इमॅच्युअर आहे, तर हा फार मोठा डिसॲडव्हान्टेज असू शकतो आणि त्याच्यामुळं आपली स्वप्न पूर्ण नाही होणार. पण मित्रांनो, तुम्हाला मी उलट सांगेन की जेवढं इमॅच्युअर तुमचं सबकॉन्शियस असेल तेवढ्या तुम्ही जास्त गोष्टी चांगल्या पद्धतीने अचीव करू शकता. का? कारण त्याच्याकडं कुठलेही लिमिटेशन्स नाही आहेत. तुम्ही जेव्हा त्याला सांगता की आपल्याला आपल्या खिशात 50 लाख रुपये आहेत आणि आपल्याला 5 कोटी रुपयाचा फ्लॅट विकत घ्यायचा आहे, तो कुठलाही इफ आणि बट लावत नाही, तो ओके म्हणतो. सी, हे आपलं जे सबकॉन्शियस आहे ते always it is known as yes mind. ते प्रत्येक गोष्टीला येस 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 म्हणत जातं. तर जेव्हा तुम्ही म्हणता की माझ्याकडं एक्स अमाऊंट आहे आणि मला 10x करायची आहे, तर ते त्याला आपण येस म्हणतं. जेव्हा तुम्ही म्हणता की माझ्याकडे एक्स अमाऊंट आहे आणि मला 10x कशी होईल मला नाही माहिती, त्यालाही ते येस म्हणतं. सो तुम्ही जर का स्वतःवर शंका घेत असाल तर त्या शंकेला पण तो सकारात्मक प्रतिसाद देतो. आणि तुम्ही जर का स्वतःबद्दल शंका न घेता ही एखादी गोष्ट पॉसिबल आहे असं म्हणत असाल तर त्यालाही तो तितक्याच सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद देतो.
आता जर का हे असं इमॅच्युअर मन असेल तर मंडळी, don't you think की आपल्याला या इमॅच्युअर मनाला बोलतं करण्यासाठी, त्याच्याशी संभाषण करण्यासाठी आपल्याला त्याच्या त्याच्या वेवलेंथवर यावं लागेल. तुम्ही आम्ही जसं एकमेकांशी बोलतो तसं काय आपण एखाद्या 5 वर्षाच्या मुलाशी बोलतो का? एखाद्या 5 वर्षाच्या मुलाशी बोलायचं असेल आणि त्याच्याशी खेळायचं असेल तर आपल्याला 5 वर्षाचं मूल स्वतःला व्हावं लागतं आणि मगच आपण त्याच्याशी त्याच्या वेवलेंथवर कनेक्ट होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की हे नक्की करायचं कसं? ऑफकोर्स करायचं कसं ह्याच्या भरपूर साऱ्या टेक्निक्स आहेत, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आत्ता मी त्याच्यामध्ये पडणार नाही आहे, तो एक वेगळा व्हिडिओ असेल, त्याच्यात डिटेलमध्ये मी या गोष्टी सांगेन, शिकवीन रादर. पण आत्तापुरतं आपण हे समजून घेतोय की आपलं मन हे काय काय फरक करतं. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपलं मन हे इमॅच्युअर आहे, इमॅच्युअर आहे तर त्याच्यामुळं त्याच्याशी त्याच्याच पद्धतीने आपल्याला बिहेव करावं लागेल, त्याच्याच पद्धतीने आपल्याला गोष्टी समजून सांगाव्या लागतील. सो मित्रांनो, आज इथंच थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या गोष्टी बघू, पुढच्या गोष्टी शिकू. आणि जसं मी नेहमी सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत, ज्या काही तुमच्या शंका आहेत, त्या सगळ्या शंका विचारा. मी इथं त्यांचं उत्तर द्यायचा 100% प्रयत्न करेन, आयदर कमेंटच्या माध्यमातून किंवा एक नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. जे शक्य आहे, जसं शक्य आहे तेवढं सर्वतोपरी मला तुम्हाला मदत करायची आहे. कारण आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे, जीवन समृद्ध करूया. कुणाचं? तुमचं, आमचं आणि सगळ्यांचं. धन्यवाद. Thank you.